नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, साधारणपणे आपण कुणाशी बोलताना असं म्हणतो, समजा वाद घालताना, चर्चा करताना एखादा आपल्याशी हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला किंवा काही शिकवायला लागला तर आपण म्हणून जातो की अरे तू काय समजतो स्वतःला, तू फक्त डबक्यात पोहतोस, विहिरीत पोहणारा माणूस आणि मी समुद्रात पोहणार आहे, किंवा तू काय जग फिरलं आहेस, मी जग फिरलेलो आहे. असं आपण विविध गोष्टी म्हणून जातो कुणालाही, समोरच्याला आपण. म्हणजे त्याला आपल्याला सांगायचं काय असतं की मला अनुभव खूप आहे किंवा अनुभवाने माझ्या डोक्यावरचे जे केस गेलेले आहे ते अनुभवाने गेलेले आहेत, केस पिकले ते अनुभवाने पिकले, असं आपल्याला त्याला सांगायचं असतं. परंतु हे सांगण्यापेक्षाही कृतीत दाखवून देणं हे महत्त्वाचं असतं. मंडळी, मला सांगायचं हे हा मुद्दा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात की आता नुकतंच जे आंदोलन होऊन गेलं, जरांगे पाटलांचं जे आंदोलन होऊन गेलं, त्या आंदोलनामध्ये किंवा आंदोलनासंदर्भात देवेंद्र फडणवीसांची भूमिका निभावली, ती भूमिका ही न भूतो अशी अशी भूमिका निभावली त्यांनी. असं आपण म्हणतो ना की सगळ्यांना पुरून उरले, तसं पुरून उरणं असा एक वाक्प्रचार आहे आपल्यामध्ये मराठीमध्ये. तसं फडणवीस हे त्यांच्या विरोधी पक्षीयांना, विरोधी पक्ष नेत्यांना असेल, म्हणजे त्यांच्या विरोधकांना असेल, राजकीय विरोधकांना असेल, पण ते पक्षाबाहेरील पण पक्षांतर्गत विरोधकांना देखील ते पुरून उरले की सर्वांना असं वाटलं होतं, माध्यमांशी चर्चा चालली होती की देवेंद्र फडणवीस आता जाणार जाणार, त्यांना मुख्यमंत्र्याचा राजीनामा द्यावा लागणार काहीही करून. परंतु त्यांनी इतक्या शिताफीने, चतुराईने, मुत्सद्दीपणाने आणि मुख्य म्हणजे शांत डोक्याने हे सगळं हाताळलं, आंदोलन हाताळलं. म्हणजे उपोषण चाललं होतं, आंदोलन चाललं होतं जरांगे पाटलांचं, त्यांनी हाताळलं. आणि हे सोपं नव्हतं. ह्याचं कारण 35% असणारा मराठा समाज ह्याच्या भवितव्यासंदर्भातला हा प्रश्न होता आणि त्यासाठी जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. काही नाही म्हटलं तरी बहुसंख्य मराठा समाजाची सहानुभूती ही जरांगे पाटील यांच्या पाठीशी होती, यांच्यासोबत होती. त्यामुळे ही नाराजी ओढवून घेणं परवडणारं नव्हतं. त्यातही फडणवीसांची जात ही ब्राह्मण, त्यामुळे तो एक उपजत काही गोष्टी असतात, थोडासा राग, लोभ, काही गोष्टी असतात ह्या.
तर त्यालाही ते कसे फडणवीस हे बळी पडत होते दुर्दैवाने. म्हणजे असा त्यांचा प्रचार चाललेला होता फेसबुकवरून किंवा यूट्यूबवर माध्यमांमधून, म्हणजे असा प्रचार चाललेला होता. त्यामुळे एकूणच असं वातावरण झालं होतं की आता फडणवीसांना जावं लागणार आणि त्यांच्या जागी दुसरा मुख्यमंत्री येणार, म्हणजे जवळजवळ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार असं जवळजवळ माध्यमामध्ये चर्चा चाललेली होती. कारण अमित शहांचा पाठिंबा एकनाथ शिंदेंना हे जग जाहीर आहे. अमित शहा काही देवेंद्र फडणवीसांच्या पाठीशी नाहीत, परंतु देवेंद्र फडणवीसांनी अशी काही खेळी केली किंवा त्यांचं राजकीय चातुर्य, राजकीय मुत्सद्दीपणा, आपली सगळी बुद्धिमत्ता आणि आपला सगळा अनुभव हा पणाला लावला. मुत्सद्दीपणा त्यांनी पणाला लावला आणि शांत डोक्याने हे आंदोलन त्यांनी हाताळलं. म्हणजे राजकारणामध्ये तुम्हाला माणसाकडे पेशन्स लागतात, कार्यकर्त्याकडे, नेत्याकडे पेशन्स लागतात. ते याच्याकडे नाही आहेत. तो राजकारणात टिकू शकत नाही, यशस्वी होऊ शकत नाही आणि टिकूही शकत नाही. समजा यशस्वी झाला तर ते यश फार काळ टिकणार नाही, कारण हा टिकणार नाही आहे. त्याकडे पेशन्स नसतील तर हा टिकणार नाही आहे. त्यामुळे वाट पाहणं, शांत राहणं, लगेच आरेला तुरे न करणं. अनेक वेळा राजकारणात खरं तर प्रत्येक वेळेला आरेला तुरे करून चालत नाही, आरेला कार्य करून चालत नाही, लगेच आरोपाला प्रत्युत्तर देऊन चालत नाही. ह्याचं कारण ती वेळ नसते. का वेळ परिस्थिती बघून काही वेळेला शांत राहावं लागतं आणि शांत राहणं हे भविष्यात फायद्याचं ठरणार असतं. मंडळी, नरसिंहराव हे 91 ते 96 या काळात 5 वर्ष ते पंतप्रधान होते. त्या काळात त्यांचे पक्षांतर्गत विरोधक, म्हणजे बाकी त्यांना विरोध हा होत होता, राजकीय विरोध हा वेगळा, पण पक्षांतर्गत विरोध त्यांना खूप होता. मग अगदी अर्जुन तिवारी असतील, अर्जुन सिंग होते, नारायण तिवारी हे उत्तर प्रदेशातून, त्यानंतर राजेश पायलट हे राजस्थानातून, शरद पवार महाराष्ट्रातून, असे ठिकठिकाणचे नेते, मग CK Jafar Sharif असतील, असे खूप नावं आपल्याला घेता येतील की ते सगळे जण ह्यांना कोणत्या ना कोणत्या माध्यमातून नरसिंहराव कसे अडचणीत येतील आणि सतत समस्यांनी ग्रस्त राहतील असा प्रयत्न करत होते. परंतु नरसिंहराव मात्र सगळ्याला शांत डोक्याने शांतपणे उत्तर देत होते किंवा शांत राहत होते. ते उत्तर द्यायच्या भानगडीच पडत नव्हते. तेव्हा एकदा त्यांना प्रश्न विचारण्यात आला, पत्रकारांना प्रश्न विचारला की तुमचा एवढा पक्षांतर्गत एवढा तुम्हाला विरोध आहे, म्हणजे पक्षाबाहेरचा विरोध विशेष नसतो, पक्षाबाहेरचा विरोध असणारच आहे, तुम्हाला राजकीय विरोध हा होणारच आहे, विरोधी पक्षाचं कामच आहे ते, परंतु पक्षांतर्गत विरोध हाच खूप मोठा असतो आणि तोच निस्तरणं, त्याला सामोरं जाणं हे कठीण असतं.
कारण तुम्हाला पदावर बसल्या क्षणापासून जो विरोध असतो तो पक्षांतर्गत विरोध असतो. एक वेळ विरोधी पक्ष तुमची जमवून घेत, कारण ते विरोधी पक्षाची कामं व्हायची असतात, तो जमवून घेतो. पण पक्षांतर्गत विरोधक तुम्हाला एका जागी स्थिर राहून देत नाही. म्हणूनच पंतप्रधान नरसिंहरावांना पंतप्रधान पदावर, कारण ते अनपेक्षितरित्या पंतप्रधान बनलेले होते, कारण स्पर्धक अनेक होते. अर्जुन सिंग होते, नारायण तिवारी होते, इकडे शरद पवार होते, राजेश पायलट होते, अनेक जण होते. ह्या सगळ्यामध्ये म्हणून पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्ही ह्या सगळ्यांचा विरोध जो आहे तुम्हाला पक्षांतर्गत विरोध, ह्याला सामोरे कसे जाता आणि तुम्ही नेमकी काय जादू करता, तर तुमच्याकडे असं काय आहे या सगळ्याला तुम्ही कसं काय सामोरे जाता? तर त्यांनी एकच उत्तर दिलं की माझ्या डोक्यावर बर्फ आहे, मी बर्फ ठेवलेला आहे, मी शांत राहतो, डोक्यावर माझ्या बर्फ आहे, त्यामुळेच मी कोणतीही गोष्ट पक्षांतर्गत एवढ्या कुरबुरी आहेत, एवढे विरोधक मला आहेत, पण मी मनावर घेत नाही, मी शांत राहतो आणि माझं काम हेच उत्तर आहे. मंडळी असंच. आणि बघा 5 वर्ष 1996 ह्या काळात त्यांना एवढा विरोध झाला, एवढी प्रकरणं आली, पण नरसिंहराव या सगळ्याला पुरून उरले. 96 नंतरचा इतिहास मात्र थोडा वेगळा आहे, कारण तेव्हा पंतप्रधान पदावर नव्हते. 96 साली काँग्रेसची सत्ता गेली होती. इथे आत्ता अशीच काहीतरी स्थिती देवेंद्र फडणवीसांची आहे की देवेंद्र फडणवीस देखील शांत राहिले आणि शांत राहून त्यांनी सगळ्यांना ते पुरून उरले. आंदोलन जे आहे ते आंदोलन त्यांनी अशा रीतीने हाताळलं की ते उत्तर फारसे उत्तर देण्याच्या, ते प्रत्युत्तर देण्याच्या भानगडीत पडले नाही. तिकडे कुणी काही बोलत होतं, जरांगे पाटील म्हणत होते, सगळेच टीका करत होते, परंतु उलटपक्षी देवेंद्र फडणवीस याच्यावर काय बोलतात इकडे सगळ्यांचं लक्ष होतं, विरोधकांचंही लक्ष होतं की बोलून ते फसतात की काय, काय करतात. ते बोलले नाही, ते शांत राहिले. आणि हेच एका कसलेल्या मुरब्बी राजकारण्याचं लक्षण असतं. राजकारणात ज्याला यशस्वी व्हायचं आहे, ज्याला राजकारणात खूप मोठमोठी पदं प्राप्त करायची आहेत, दीर्घकाळ राजकारण करायचं आहे, त्याच्याकडे पेशन्स हवी, तो शांत राहायला हवा, त्याचं चित्त शांत असायला हवं. त्याने फारसं प्रतिक्रिया देण्याच्या, प्रत्युत्तर देण्याच्या भानगडीत पडता कामा नये. फार कमी बोलणं आणि जास्त काम करणं, कमी बोलून अधिक काम करणं आणि विरोधकांवर विजय मिळवणं, मग ते पक्षांतर्गत असेल किंवा बाहेरचे विरोधक असतील. आता देवेंद्र फडणवीसांनी हेच केलं की आत्ता त्यांचं पक्षात एकदम वजन वाढलं. अमित शहांपासून अनेक जण त्यांच्या विरोधातले आहेत, विरोधात होते आहेत, परंतु आता त्यांना काही करून फडणवीसांना आता कमी लेखून चालणार नाही. ह्याचं कारण फडणवीसांनी या एकूणच आंदोलनातूनच ताऊन सुलाखून असे बाहेर पडले, त्यामुळे त्यांचं जे पक्षांतर्गत वजन आहे, पक्षाबाहेर त्यांचं वजन असणारच आहे, पक्षांतर्गत वजन हे नक्की त्यांचं वाढलेलं आहे. दिल्ली दरबारी त्यांचं स्थान हे नक्कीच आता जे पूर्वी होतं त्यापेक्षा मोठं झालं आहे. आणि आता एक वेगळा राजकारणी म्हणून, मुत्सद्दी राजकारणी, एक चतुर राजकारणी, एक शांत डोक्याने खेळी खेळणारा, शांत डोक्याने काम करणारा, विचार करणारा राजकारणी म्हणून त्यांची आता एक नव्याने ओळख बनलेली आहे. कारण हे आंदोलन सांभाळणं, आंदोलन हाताळणं, आंदोलनाला सामोरं जाणं ही सोपी गोष्ट नव्हती. कारण एकीकडे मराठा समाज होता, दुसरीकडे ओबीसी समाज होता, आणखी अन्य समाज होते. म्हणजे एका समाजाला आपण अमुक एक दिलं, दुसरा समाज नाराज होणार होता. अशा सगळ्यांना कुणालाही नाराज करायचं नाही आहे, पण त्यांना न्याय दिला आहे असंही भासवायचं आहे की मला न्याय द्यायचा आहे. त्यामुळे आणि न्याय देताना दुसरा कोणी नाराज होता कामा नये. ही सगळी खबरदारी ही फडणवीसांनी घेतली. त्यामुळे त्यांचं पक्षाबाहेर वजन वाढलंच, माध्यमांमध्ये त्यांचे एक वेगळे त्यांचा संदेश गेला, जनते पण संदेश गेला आणि पक्षांतर्गत त्यांचं जे वजन होतं ते वजन अधिक वाढलं. मंडळी, आपल्याला याविषयी काय वाटतं? नक्की फडणवीसांचं याबाबतीत वजन वाढलं का? आपल्याला काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.